काय मग आबा?
आबाळ फाटलं र.
आबाळ फाटू दे, मी तुला सांगतो ते ऐक आता. मी जातो मुंबई पुण्याला एक अ, कामाला, तिकडं काम बघतो. मी होण्याला फोन करतो आणि तिकडं काम बघतो काय तर काय इथं भागत नाही काय नाही, उगं बिना घरात पण किरकिर लई होती या. तुझी तू इथले जनावरं बिनावरं सगळं तू टोटल इथले जनावरं शेती बघ.
अरे काय त्यांच्या नादाला लागतोय?
काय उगं रो रोज किरकिर करून काय उपयोग नाही बघ इथं.
पुण्याला आणि मुंबईला जाऊन भागतंय का?
अरे मग हिथं हो किरकिर.
अरे शहरातली लोक आता ग्रामीण भागाकडे खेड्याकडे चला म्हणते ती.
मग आता काय काय हो, घरात थांबलो का रोज तो तल्ला सारा किती बिचारी तांडा करते या. त्यापेक्षा आपलं मी जातो मुंबई पुण्याला, बं- मुंबईला जा पुण्याला जातो पण मी होण्या इकडे वशिला एखादं काम लागेल मला तिकडं.
अरे मी असल्यावर कशाला भेटतोय लागा, येड्यावर करतोय लागा मी असल्यावर.
हे आर अरे हिथं आर हिथं जगायला अवघड होतं या किरकिरीन, काय काम धंद्यावर मन लागणार काय लागणार.
काय लागा, आपण इथं चांगलं काहीतरी करू.
काय करायचं आता, पाऊस दुष्काळ पडलाय, पाऊस नाही पाणी नाही.
आता हो की ढगार यायला लागले.
हा
आता ही मे महिना दहा तारीख आहे आज.
हा
झालं जून पासून पाऊस औंधा ह्या वर्षी लवकर चालू होणार आहे.
हा
मग पाऊस पडला का हिंडायला बारीक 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 शेरडा करडायला भागतंय आपलं. आता आपण काय करू माहिती आहे का?
नस नसेल तर शिर्डी तर वाढवूया आपण, एका दोन शिर्डी आणि झालेली मग अजून करणार हे फरक पडतं या.
शेरडा आणण्यापेक्षा आपण काय करू आता, जरा काहीतरी वेगळं करू.
हा
आपण कुकरू आणू आता.
मेंढराच
हो, मेंढरच करू आता. मेंढरात लय परवडते लोक म्हणते ती.
परवडतोय फिर कोण त्याला झट जो आपल्याला होतंय का रे एवढं सगळं?
आला का त्याला काय डोस बी सगळं जनताचं काय असेल ती सगळं औषधं ही आपण पाजू.
अरे मेंढरा नादायला लागला, मी म्हणतो शिर्डी आणूया जरा.
आणि शनिवारचा बाजार आहे उद्याला.
हा
एक झणझणीत चांगलं लांबार बघून एक कुकरू आणू चांगली लावार. कारण काय एक दोन मेंढरापासूनच आपण मेंढर वाढवू.
लय महाग आहे ती, आठ आठ आणि दहा दहा हजारला कुकरी येते.
अरे असू दे की, मेंढर भारी आहे ती र.
हा
आणि ती कुठलं बी खरकट रानातलं आहे ती का, हे रानातलं खरकाट देठ बिट पाक खाती ती.
हम्म.
उलट आपल्या शेतीला खुरपायला लागायची नाही मेंढरा असल्यावर.
कुकरी आणून सोडा लागतील मेंढरा घ्यायची म्हणले.
हा कुकुरी सोडायची आणि त्यांचंच खात रानात टाकायचं. आणि बंदिस्त करू कवा तर लागा आपण एवढं लागा शेड मोठं लाड बांधले लागा, गुंट्याचं शेड आहे ती.
होय खरं आहे बरं.
आणि एवढा का बिहला या सारखं पुण्याला आणि मुंबईला, आणि तिच्या डोक्षे नादा लागायची नाही, तिचं मेंटल सर्किट आहे.
अरे अरे होय खरं आहे बरं, ती मला ती पटना झालंय बिना कामाचं. तिला एकदा कळू ती चांगली उपाशी मरली ना.
अबाग ए जी एखादं वला वला करते सारखं टीका करते त्याला उत्तर देत बसायचं नाही, तिला काय बोलायचं नाही. आता आपल्या आपल्या डोक्यान करायचं. मोठं लाट शेड बांधलंय, निवार आहे, किती बी मोठा पाऊस येऊ दे. आणि दुसरी गोष्ट, पाऊस जरी कमी पडला लागतात या रानात हिंडायला होतंय बारीक बारीक एक पाऊस पडला का रानात हिंडाय होतंय, सोडायची तासभर पुन्हा आत कोंडायची.
मग काय म्हणतो कुकर आणायची.
आणि कमी खर्चात पेंट चारू, खपरी पेंट चारू, गोळी पेंट वाटल्यास चारू.
काय कुचकी ज्वारी चारू.
अरे इथं दोन रुपये घालण्यापेक्षा आपलं तिकडं मी महिना वरीच बरोबर कामाला गेलो तर
हा बघ, लोकाची चाकरी करण्यापेक्षा आणि लोकाचा गुलाम बनण्यापेक्षा आपला एवढं मोठं शेड असताना ह्याच्यातच एक आपलं शेरड तर काय आपली वडिलांचीपासून शेरड आहे, आईपासून शेरड आहे ती. मग आता काहीतरी वेगळं करू ना, सेपरेट एक कपा आपल्या कोकऱ्यांना मेंढरांनाच करू.
माझं म्हणणं इथं उगाच दहा वीस हजार खर्च करण्यापेक्षा आपलं मग आर पुण्याला गेलो म्हणजे तिकडून पगार पाणी येईल जरा.
अरे इथं पाणी फुकट आहे, म्हणजे अरे इथं पाणी राहण्याचा खर्च आहे का कुठे? इथं का आपण तुला घर भाडं द्यायचं आहे का काय? तर तर खोली भाडं आलं, त्यानंतर लोकांची चाकरी करायचं आलं. सकाळी सात वाजल्यापर्यंत संध्याकाळी आठ वाजेपर्यंत ड्युटी करावं लागते बारा तासाची. तेव्हा तुला कुठे दहा पंधरा महागाई बघतोय आज. हे महागाईत काय येणार आहे? तुझं सुद्धा खर्च भागणार नाही, माझं तरी काय भागाय. एकाला दोघायला का हात येऊन का काय भ्यायचं आहे? एक जणांची एक जणांनी मेंढ्या करायचं तो ढिलं पाडायचं नाही चांगले. आणि आता पाऊस पडल्यावर पुन्हा कुकरी महाग होती. आता उन्हाळा भकाट आहे, आता एक हजार दोन हजारांना स्वस्त भेटतंय.
मग सुरुवातीला एकच आणूया बघू कसं कसं होतं.
म्हणजे मी एकदम दहा बारा आणायची नाही ती, आपण एक दोन आणू सुरुवातीला.
मग किती एक दोन.
म्हणजे का एक दोन आणलं किती कसं कसं होतंय कसं खातंय आपल्याला बी अंदाज येतोय.
बरं बरं मग
म्हणजे उद्योगाची सुरुवात, व्यवसायाची सुरुवात ही एकापासूनच करायची असती भावा.
मग काय करू, दोन आणू मग आणि त्याला दूध बीध पाजू चांगलं.
हा बारकं म्हण मोठं म्हण कुठलं बी आणू, आणि जरी बारकं आणलं तरी आपल्या फायद्याचं आहे. कसं कमी पैसे देतंय. आणि दुसरी गोष्ट आपली एका म्हशीचं दूध आहे तर डेरीला घालण्यापेक्षा ते कोकऱ्याला पाजू. आणि आता काय करडं मोठी झाली ती, आता आपण करडाचं दूध बंद केलंय, त्यामुळे आता टेन्शन घेत काय काम आहे का?
करडाच पण दूध झालं तर करडाच हे करू मग.
आणि ही मुरवान आहे, तुला सांगतो ही मुरवान किती मैदान आहे, गंज आहे, मुरघास आहे, काय कमी आहे आपल्याला? अरे ही तर दहा पंधरा वीस मेंढरं झाली नाही, ही इशिक शेरड झाली ना, घरात किती बी खाऊ दे गे कमी पडत नाही.
मग का करू मग दोन दो दोन आणू मग बारकी बारकी, लय मोठी पण घ्यायला ना ग.
हा आता काय करू माहिती आहे का, आपण कुणाकोण तर उसनं पैसे घेऊ आधी,
हा नाही माझ्याकडे आहे ती आठ हजार रुपये आहे ती माझ्याकडे आहे तर उसनं कशाला आठ हजार रुपये
आहे का? मग काय अडचण नाही, मग आणू. आणि अजून ही दोन महिने करडं सांभाळली का ही आठ आठ हजारांना बोकडं अशी.
माझ्याकडे आठ हजार रुपये आहेत. तर त्यात थोडंफार घालावं लागतील अजून, कारण मोठं जरा मोठा घ्यायची म्हटलं का जरा महाग भेटतील, मग बारकी भेटते तर मग आठ हजार भागल.
कसं आहे माहिती आहे का, लय बारकी घ्यायची नाही ती, कारण का पुन्हा ही वातावरण बदलतंय आणि वातावरण बदललं का आजार वाढते. नाही पहिल्या घासाला आपल्या खडा लागायचा, पुन्हा मग ह्यांच्या घरातल्या लोकांच्या मनासारखं होईल जर काय घोळबीळ झाला तर.
अरे ही कुठलं गोष्ट करायचं म्हणलं का ही घरात आटती, त्यामुळे करू वाटणं झाली आता.
नाही नाही आपण मात्र नियोजन करायचं, जरा मीडियम बघून कुकरू आणायचं.
तो मस्त म्हणतोय पण ही काय सांगायचं आहे.
अरे इथं शेड आहे, किती पाऊस होती की वारं वावटू यायला तर भ्याय का?
संरक्षण आहे. एवढं मोठं शेड बांधलंय आणि त्याच्यात जनावरच नसल्यावर घराला शोभा येते का?
का करू मग?
आपली आई ना तर शेरड मसर इकली का सांग बरं?
नाहीतर अं, सांगोलच्या बाजारात आणू रविवारी.
ए सांगोलचा बाजार नको बाबा, लय लांब आहे.
नको.
अरे ती कोकणात नारळ पाच रुपयाला म्हणून तू तर तुझं दोनशे रुपये त्याला जाईल.
बघू सांगोलच्याच बाजारला जाऊ.
अरे आटपाडीच्या बाजारात ना आणायचं सोपं आहे. आणि भारी भारी देखणी पान कोकरी भेटती ती. मेंढी सुद्धा दिसायला कशी दिसली पाहिजे, उद्या बाजारात विक्री तर गिराईक पळत आलं पाहिजे.
बरं तसंच करू मग.
सांगोल लय लांब आहे आपल्यापासून. आटपाडी किती दहा किलोमीटर, आणि आटपाडीतून सुरुवात करूया. पुन्हा लय जर कुकरी आपल्याला घ्यायचं आपलं बाबा बरं वाटलं आणि अजून जर चार रुपये आलं तर मग आपण एकदम दहा बारा कुकरी पण सांगोलच्या बाजारात आणू. पण आता सुरुवातीला आपलं गाडीवर जाऊन आणू इथं लय अवघड आहे.
बघ ना आपल्या गा घासाला खडा लागायचा पदरचा हाई चार रुपये जायचं.
नाही नाही नाही,
ही घरातली आठ ही घरातली साथ दिली मग सगळं शक्य होते रे. हे घरात रोज असं किरकिर असलं का लक्ष्मी राहत नाही.
अरे तुला काय माहित आहे, आपण जर त्यांना बसून काम नाही त्यांना म्हणून सुचतंय. आपण कोकरी आणली त्यांना कोकरी एकदा शर्टात करडात मसरात तंगवलं की ती माप काढत नाही ती.
आर आर तंगवलेला का झोपतीये का ती बिचारी लागा आणि तू म्हणतो काम लावायचं कशाचं काय लागा हे अवघड होऊन बसलंय सगळं.
आणायचं आहे आता कोकरी आणू झकासपैकी. हा काय बिझनेस बघू, शहरापेक्षा इथं आपण कमवतोय ना बघ. शहरात लय महाग, खोली भाडं ही लय महाग आहे.
बरं आणू आपण काय कोणा जीवा हे करायचं नाही, आपले आपण दोघं झटत होतो.
हा आपली आपण दोघांनी झटाय आणि त्यांना जर महिन्याला जर आठवड्याला डोस सगळं व्यवस्थित, पुन्हा धू,
हा आपले आपण दोघं झटवा. डोस डोस बी सगळं देऊ. जनताचं ब्रोटनचं डोस देऊ आपले आपण.
मग पुन्हा लसीकरण करून घेऊ.
होय
थोडं झटल्याशिवाय पैसा कसा येणार? मग त्याचं बारा तासाची ड्युटी लोकांची बरी आहे का?
ह्या कार्डाला पण ज्वारी आणू एक क्विंटल बरं नाही मका आणू
मग मका बी थोडी आणून ज्वारी बी आणू, मिक्सिंग टाकू, एक टाइम ज्वारी एक टाइम मका.
मिक्सिंग आणू एक टाइम मका आणि एक टाइम ज्वारी. मग ही करडं बिन जरा महागाय जातील.
मग हे ती पाटरी काही नाही, ते नुसती बोकडी काही नाही.
शे- शेळ्या वाढल्या पाहिजे रे.
शेळ्या वीस पंचवीस शेळ्या आणि वीस पंचवीस कोकरी मेंढर झाली पाहिजे, पन्नास भर डाग झाला पाहिजे, मग घराला शोभा येते. जनावर असेल तर घराला शोभा आहे, नाही तर या घराला कोण खातं?
बरं बरं मी येतो माळवण आहे अं, ब- जरा मंडईला जाऊन माळवं घेऊन येतो दिघांच्याला जाऊन.
कसलंच नाही का?
कसलंच नाही माळवं पण मोहरी.
आणलं का पोरं बाया बापूला दवाखान्यात नेऊ लागतो.
बरं बापूला पण घेऊन घेऊन जातो आणि माळवं पण घेऊन येतो.
बर बर
हो उरक तुझं काम करतोपर्यंत काय येतोयस तो?
हो हो नाही माझं माझं जनावर पाणी पाच टायमिंग.